नमस्कार, मी पल्लवी. आज आपण उपवासासाठी उपीट तयार करूया. अर्धा किलो जाड रवा घेतला आहे. एक चिरलेले गाजर, एक वाटीभर ओले मटार, एक वाटीभर फ्रेंच बीन्स चिरून घेतल्या आहेत, 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. गॅसवर तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापल्यावर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप घातले आहेत. तुम्हाला बडीशेप आवडत असतील तर घाला, घातले नाही तरी चालतात. आता सगळ्यात आधी मी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. या फोडणीमध्ये चांगलं तळून घेऊया. आता या मिरच्या चांगल्या तळून घेतल्या आहेत. आता शिल्लक राहिलेल्या भाज्या यामध्ये घालते. सध्या मार्केटमध्ये हिरवे मटार मिळत आहेत. हे हिरवे मटार तुम्ही या उपीटामध्ये घातलेत तर उपीट खूपच चांगले होते. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातली आहेत. या सगळ्या भाज्या वाफेवर शिजवून घेऊया. यामध्ये चमचाभर बारीक मीठ घातले आहे. यामुळे या भाज्यांना छानशी अशी चव येईल. या कढईवर झाकण ठेवून या भाज्यांना एक वाफ दिली. या भाज्या आता चांगल्या शिजल्या आहेत. आपण रवा घालण्याआधी मोजून घ्यायचा आहे. हा अर्धा किलो जाड रवा यामध्ये घातला आहे. हा रवा या फोडणीमध्ये चांगला परतून घेऊया. यामध्ये चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. मघाशी मी 1 चमचा मीठ घातलं होतं. आता पुन्हा 2.5 चमचे मीठ घातले आहे. 2 चमचे साखर घातली आहे. आता पुन्हा एकदा हा रवा चांगला भाजून घेऊया. गॅसवर एका बाजूला पाणी तापायला ठेवलं होतं. जितका रवा असेल त्याच्या दुप्पट पाणी आपण घ्यायचं आहे. हे उकळलेलं पाणी यामध्ये घालूया. पाणी आपण नीट मोजून घेतलं की उपीट अगदी परफेक्ट तयार होते. हे मिश्रण एकदा चांगलं ढवळून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवलं आहे. याला एक वाफ दिली. आता एकदा चांगले सर मिसळ करूया. एक वाफ दिल्यावर अगदी मंद गॅसवर आपण 1 ते 2 मिनिटे हे उपीट ठेवायचे आहे. हे उपीट पटकन तयार होते आणि चवीलासुद्धा खूपच चांगले होते. एक वाटीभर चिरलेली कोथिंबीर घालते.
आता आपले उपीट तयार आहे. चांगले सरमिसळ केले आहे. हे रव्याचे उपीट सर्व करताना यावर चिरलेली कोथिंबीर, ओले खोबरे आणि तूप घातले आहे. तुम्हाला आवडत असेल तर खोबरेल तेल किंवा तूप यावर घेऊ शकता. आज या उपीटासोबत मी गरमागरम कॉफी आणि नेंद्रन केळे सर्व केले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.